नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक 25 जुलै 2025 रोजी कुरेशी समाजाने जिंतूर शहरात मूक मोर्चा काढून जिंतूर तहसीलदारांना निवेदन दिले. सविस्तर बातमी. पूर्ण महाराष्ट्रभर कुरेशी समाजच नव्हे तर प्रत्येक व्यापारीला बजरंग दल व पोलिसाकडून अन्याय अत्याचार होत आला. पण आता कुरेशी समाजाने परभणी जिल्हा नव्हेच तर महाराष्ट्रभर कुरेशी समाजाने खरेदी विक्री जनावरांची बंद केली आहे. यामुळे शेतकरीसुद्धा अडीअडचणीत आला आहे. कारण व्यापारी ते कुरेशी असो की जनावरांचा व्यापारी आपला बंधू असो, ते बाजारात जात नाही. शेतकरीला काही अडीअडचण आल्यावर तो जनावर विकण्यासाठी बाजारात येतो, पण लेवाल कुणी नसल्यामुळे शेतकरीचे उलट खिशातले पैसे गाडी भाड्याला जातात. तो निराश होऊन घरी परत जातो. सगळीकडून शेतकरीचे अडचणच अडचण आहे. कुरेशी समाज खरेदी विक्री करून आपले व आपल्या परिवारांचे उपजीविका करतो. त्यांचे म्हणणे आहे की स्वतःचा पैसा असून सुद्धा जीवसुद्धा घालायचे म्हणजे हे अन्याय आम्ही कवर सहन करणार. यासाठी कुरेशी समाजाने खरेदी विक्री बंद केली आहे. पाहूया आपण कुरेशी समाज व शेतकरी यांनी सरकारशी काय निवेदनद्वारे मागणी केली. पाहूया त्यांची खास मुलाखत. शेतकरीसाठी ह्या बातमीला शेअर करा. निवेदनच्या आधी सरकारपर्यंत ही बातमी गेली पाहिजे व त्यांना न्याय मिळाला पाहिजे. सबस्क्राईब, लाईक व कमेंट करून सांगा. धन्यवाद.
आणि केली तर त्यावेळी मॉब लिंचिंग सारख्या जे गुन्हे दाखल केलं पाहिजे आणि अशा लोकांना, अशा संघटनांना अतिरेकी घोषित केलं पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे. पोरांचं हे करतायत. तुम्हाला सांगण्याचा उद्देश हे आहे.
बघा, आणि खरेदी विक्री करणारे लोक बांधव यांच्यातर्फे तहसीलदार साहेबाचं मी हार घालून स्वागत करतोय. आणि आपल्या मागील जिंतूर तालुक्यामध्ये व पूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 दिवसापासून शेतकरी बांधव व कुरेशी बिरादरी आणि खरेदी विक्री करणारे लोक जे आहे, आज पूर्ण 15 दिवस झालेले आहे, त्यांनी बाजारपेठा जनावरांची पूर्ण बंद केलेली आहे. तसेच कुरेशी बिरादरीने त्यांनी टोटल का महाराष्ट्रामध्ये जिल्हा असो का तालुक्या लेवलला असो का खेडेगाव असो, टोटल कत्तलखाने बंद केलेले आहे. कारण की हे कत्तलखाने आणि शेतकरीची मागणी व कुरेशी बिरादरी व व्यापारी लोकांची मागणी हेच आहे की त्यांच्याकडे जनावरांचे दाखले असूनही सुद्धा, तसेच कायदेशीर गाडीचे कागदपत्र असूनही सुद्धा ते काही संघटनांनी, स्थानिक संघटना असो का कोणत्याही दलाची संघटना असो, त्यांनी बेकायदेशीररित्या कायद्यात हातात धरून गाड्या रस्त्यामध्ये अडून वाहतुकाची गाड्याची नोंद रस्त्यामध्ये अडवून त्यांना ड्रायव्हरला मारहाण करणे, शिवीगाळ करणे, गाड्याचं नुकसान करणे, तसेच पोलिसांना फोन लावून सांगितले की असे अशी कृत्य करत आहेत कुरेशी बिरादरी व व्यापारी लोक, परंतु बेकायदेशीररित्या कोणत्याही प्रकारची चौकशी न होता लोकांवर कायदेशीर FIR फाडून त्यांच्यावर गुन्हा नोंद होत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकांच्याकडे दाखले असूनही सुद्धा काही शेतकरी बांधव आहे, काही व्यापारी लोक आहे, त्यांना गरज असती, पैशाची गरज असती, वेळोवेळी त्यांना पैशाची अडचण निर्माण होत आहे, तर वेळोवेळी त्यांना जनावरांची खरेदी विक्री करतात. परंतु असे नाही का ते लोक शेतकरी असो का कुरेशी बिरादर असो, टोटल जनावरे ज्याची कायद्यानुसार परवानगी आहे ते तर कदाचित पुढील भविष्यामध्येही कायद्याच्या पुढील परवानगीशिवाय कधीही कत्तलखाने केलेले नाही आहे. ज्या कायद्याने परवानगी दिलेली जनावरांची कत्तलखानीसाठी त्या जनावरांचे सुद्धा काही संघटना रस्त्यामध्ये गाडी अडवून त्यांना मारहाण करत आहे. त्यामध्ये आमचा आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्हा असो का लातूर जिल्हा, नांदेड, औरंगाबाद, संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिल्हा आहे, तालुका आहे, हे जिंतूर तालुक्यामध्ये जितके तालुक्यामध्ये जिंतूर तालुक्यामध्ये बोरी असो, कौसुडी असो, चाठणा असो, जे गाव आहे त्यांच्यामार्फत कुरेशी बिरादरीतर्फे, शेतकरी बांधवातर्फे व खरेदी विक्री करणारे व्यापारी लोकांतर्फे हे माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन करून पुढील भविष्यामध्ये काही संघटनांनी कोणत्याही जनावरांची व शेतकरी बांधवाची, व्यापारी लोकांची, कुरेशी लोकांची गाड्याची अडवणूक न करणे, तसेच जे अडवणूक करत असेल त्याच्यानुसार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच पोलिसांनी सुद्धा सदरील कागदपत्र कुरेशी असो का व्यापारी असो दो त्यांचे पूर्ण कागदपत्र बघितल्याशिवाय, गाडीचे कागदपत्र बघितल्याशिवाय, तसेच ते खरेदी खताचे जनावरांचे दाखला बघितल्याशिवाय ते जनावरं कत्तलसाठी न ते शेतकरीच्यासाठी वापरण्यासाठी होते, त्याबाबत चौकशी करून पुढील कारवाई पोलिसांनी कुरेशी असो का व्यापारी असो त्याच्यावर करावी. माझी तहसीलदार साहेबांना निवेदन आहे की पुढील भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची संघटनेकडून अशा कोणत्याही प्रकारचे कृत्य झाले नाही पाहिजे, असे दोन शब्द मी सांगून आपले संपवतो. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काही 15 दिवसापासून 10 दिवस झाले शेतकरी बांधव व कुरेशी बिरादरी व खरेदी विक्री करणारे व्यापारी लोक यांनी महाराष्ट्रामध्ये टोटलीही बाजारपेठा जनावरांचे बंद केलेले आहे. तसेच कुरेशी बिरादरीने मागील 15 दिवसापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये टोटली कत्तलखाने बंद केलेले आहे. कारण की हे कत्तलखाने ह्याच्यासाठी बंद केलेले आहे आणि जनावरे ह्याच्यासाठी बंद केलेले आहे, कारण की व्यापारी लोकांना व शेतकरी बांधवांना व खरेदी विक्री करा व्यापारी लोकांना नेहमी वाहतूक करताना जनावरांची खरेदी झाल्यानंतर प्रत्येक गावातून दुसऱ्या गावाकडे जात असताना त्यांची रस्त्यामध्ये गाडीची अडवणूक करून काही संघटनाची लोक तसेच बजरंग दलाची काही लोकांनी रस्त्यामध्ये गाडीला अडवणूक केलेली आहे.
गाडीची अडवणूक कोण करते?
अडवणूक करून त्यांना ड्रायव्हरला काही मारहाण करणे, शिवीगाळ करणे व गाडी बंद करून काही जनावरे सोडण्याचा प्रयत्न करणे. तसेच महाराष्ट्रामध्ये व जिल्ह्यामध्ये जनावरांचे कोणत्याही प्रकारची, त्यानंतर बजरंग दलांनी समजा एखादी गाडी धरली, धरल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची चौकशी न करता पोलिसांना बोलून त्या कुरेशी असो का व्यापारी असो का शेतकरी बांधव असो, त्यांना रस्त्यामध्ये पोलिसांना बोलून ते जनावरे हे कतलीचे आहे असे सांगून त्यांच्यावर पोलिसांनी कोणतीही चौकशी न करून कागदपत्र दाखले, वाहतुकीचे कागदपत्र दाखवूनही सुद्धा पोलिसांनी बरेच लोकांवर काही FIR केलेली आहे. ते FIR झाल्यानंतर काही जनावरे गोशाळेत गेलेले आहे. गोशाळेत गेल्यानंतर काही गोशाळामध्ये काही जनावरे गेल्यानंतर काही दिवस तिथे पाणी बरोबर नाही, चारा बरोबर नसूनही देखील तेच जनावरे काही दिवसानंतर व काही महिन्यानंतर परत दुसऱ्या व्यापारीला विकण्यात आलेले असे कृत्य लातूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी बजरंग दलाची लोकांनी बेकायदेशीररित्या गल्लीमध्ये, मोहल्ल्यामध्ये, कुरेशी मोहल्ल्यामध्ये घुसून जनावरांची अडवणूक केली. त्यानंतर समस्त लोकांनी येऊन, कुरेशी व बजरंग दलांनी लोकांनी येऊन आपसात दोन गटात जातीवादक वाद निर्माण होत आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये बरेच दिवसानंतर काही पूर्वी महिन्यापूर्वी दोन गटामध्ये भांडण तंटा झाले व कुरेशी बिरादरीच्या लोकांवर बरेच केसेस झालेले आहे. त्यामुळे माझी माननीय साहेबाला आज परभणी जिल्हा, औरंगाबाद जिल्हा व लातूर असो, बीड असो, उस्मानाबाद असो, टोटल महाराष्ट्रातील जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकरी बांधव, कुरेशी बिरादरी व खरेदी विक्री करणारे लोक तर्फे आज कुरेशी बिरादरीतर्फे संपूर्ण जमावणी निवेदन मूक मोर्चा देण्यात आलेला आहे. त्या मूक मोर्चामध्ये कुरेशी बिरादरीला अशी मागणी आहे की पुढील भविष्यामध्ये कोणत्या दलाच्या लोकांना कोणाचीही गाडी, हिंदू बांधवाची असू द्या, मुस्लिम बांधवाची असू द्या, कोणत्याही प्रकारे बजरंग दलांनी गाडी अडवणूक न पाहिजे, कारण की कायदा त्यांच्याकडे हातात नसताना देखील ते गाडी अडवत आहे. त्याबाबत त्यांनीही त्यांच्यावर पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी. तसेच कुरेशी बिरादरीसाठी कत्तलखानेसाठी स्लायटर हाऊसची व्यवस्था करून द्यावे, कारण दिवसेंदिवस गल्लीमध्ये रोडवर घाणीचे साम्राज्य होऊ नये यासाठी कुरेशी बिरादरीला कत्तलखान्याची साठी स्लॅटर हाऊसची सुविधा करणे, तसेच शेतकरी बांधव तसेच लोकांसाठी आलेले लोकांना गरीब लोक आहे, कारण की कुरेशी समाज हा आमचा इतर मागासवर्गीय मोडतो, ओबीसी समाज आहे, जास्त लोक नसून कमी संख्येत राहते, त्याला पण असे अडवणूक केली, त्यांच्यावर केस झाली ते एक तर जनावरे जातील, पैसे जातील, त्याचे आर्थिक नुकसान होतील, त्याला उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून मेहरबान साहेबांनी पुढील संबंधित बाबी चौकशी करून संबंधित लोकांना न्याय द्यावा ही विनंती.
आज जिंतूर तालुक्यामध्ये सर्व एक कुरेशी बिरादर जिंतूर तहसील कार्यालयावर आले, याचं कारण तुम्ही जिंतूर तहसीलदारांना कोणाला निवेदन दिले आहे आणि कशामुळे दिले ह्याचं कारण काय तुम्ही?
आज शेतकरी बांधवांनो, कुरेशी समाज सगळे जिंतूर तहसील कार्यालयासमोर तहसील कार्यालयासमोर आले आहे निवेदन घेऊन का निवेदन लेके, हाँ, निवेदन लेके आए हैं. क्या रास्ते में जो जानवर पकड़े जा रहे हैं कुरेशी समाज के शेतकरी बांधव के, एक व्यापारी लोगों के, इससे पहले एक घटना हुई है, बसमत तालुके से भैंसा लेके आ रहे थे 20 भैंसा, औंढा टी पॉइंट पे औंढा तालुके के अंदर भैंसा पकड़े गए. उसके अलावा कि उनके पास तो परमिट होते साथे, दाखले होते साथे, और आरटीओ का परमिट है. आरटीओ बोल रहा है कि 20 भैंसा तुम ट्रांसपोर्टिंग कर सकते और 20 भैंसा के ऊपर रहे तो उसको केस करना है. फिर भी 20 भैंसा होने के बाद भी उन्होंने केस करे. उसकी एफआर कॉपी है मेरे pass, FR copy है उनकी, और उन पे
केस के बारे में मालूम
क्या, हाँ, केस के बारे में पूरी मालूमात है. पुलिस स्टेशन में एफआर करे.
जो जानवर की परमिशन होते साथ
जो जानवर की परमिशन होते साथ है उस पर एफआर करे, क्योंकि लीगल है, ये इलीगल नहीं है भैंस का.
एफआर करे,
और बैल जो शेतकरी है तो बैल तो खरीदी कर सकता है, बेच सकता है. हाँ, काटने को कौन से बेस पे काट रहे करके बता सकते तुम? ये काटने को जा रहा करते. गाय भी खरीदी जाती है, दूध के लिए खरीदी जाती है, हाँ? भैंस भी खरीदी जाती है, दूध के लिए खरीदी जाती है. पर पुलिस और बजरंग दल वाले मिलकर ये सब एक साथ हो करके ये सब कुरैशी समाज और व्यापारी को परेशान कर रहे हैं. इसलिए निवेदन देने को तहसीलदार साहब के पास आए.
जुलै वार शुक्रवार महाराष्ट्रात कुरेशी बिरादरीच्या वतीने ठरल्याप्रमाणे जिल्हा वाईज, तालुका वाईज, तहसील कार्यालय इथे शुक्रवारची नमाज पठण करून निवेदन देण्याचं ठरवलं होतं. नियोजित आमच्या संघटनाप्रमाणे आमच्या समाजाच्या जे मोठे आमचे तालुका अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांनी असा निर्णय घेतला की कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या कुठंतरी थांबला पाहिजे.
वारंवार आमच्या समाजाने प्रयत्न केला, पण ते काय कुठं थांबायला तयार नाही. शेवटी समाजाने उपासमारीचा पण निर्णय घेतला की उपासमारी एक प्रथा उपासमारी सहन करू, पण हे अन्याय अन्याय अत्याचार कवरक सहन करायचा. सांगायचा उद्देश असं म्हणजे की विविध संघटनाकडून होत असलेला अत्याचार माझ्या शेतकऱ्यावर, व्यापारी बांधवावर, कुरेशी समाज आणि शेतकरी समाज हा एक पारंपरिक जुळलेला संबंध आहे. आमच्या आजोबा पंजोबापासून आम्ही पाहतो, आमच्या पिढ्याना पिढ्या गेल्या की शेतकरी समाज आणि शेतकरी आणि व्यापारी हे यांची जुळलेली जुनी फार अशी नाल आहे. त्या त्या उद्देशाने आज तहसील कार्यालय जिंतूर इथं समस्त जिंतूर तालुक्याची कुरेशी समाज हे निवेदन द्यायला आलतं की हे निवेदन द्यायचं तहसीलदार साहेब मार्फत महाराष्ट्राच्या शासनाला कळवायला पाहिजे. कळवायसाठी आम्ही हे निवेदन घेऊन आलो होतो की समाजावर होणारा अत्याचार, व्यापाऱ्यावर होणारा अत्याचार, ज्या गोष्टीची मान्यता आहे, ज्या जनावराची मान्यता असून पण त्यांच्यावर पण विनाकारण गैर पद्धतीनं गुन्हे दाखल होतात. जसं की सांगायचं म्हणजे म्हैस आहे, रेडा आहे, वगार आहे, त्याची परवानगी असूनसुद्धा वाहतूक वाहनधारक वाहतूक करीत असताना क्षमतेपेक्षा कमी असो की क्षमतेपेक्षा जास्त असो, विविध संघटनाचे लोक गैरपद्धतीनं त्यांची अडवणूक करतात, पोलिसांची मदत घेऊन त्यांच्यावर मॉब लिंचिंग सारखे मारहाण करतात. ते गाडीसोबत एक किंवा दोन माणसं असतात, हे 10-5 लोक येऊन विविध संघटनाची नावं सांगून त्यांच्यावर गैरपद्धतीची मारहाण करतात, त्यांचे पैशाची लूटमार करतात आणि पोलिसाच्या स्वाधीन करतात. आणि पोलीस त्याच्यावर कायदा म्हणजे त्याच्यावर कारवाई करतात की म्हणजे काही शेताच्या कामाउपयोगी येणारे जनावरं, बैल, दुधाल गाई, म्हशी असे बी जनावर असले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल असे करतात की हे कतलखान्याच्या उद्देशानं जात असलेल्या याच्यावर कारवाई करण्यात आली. म्हणजे हे कुठंतरी थांबला पाहिजे, शासनाने याची कुठंतरी दखल घेतली पाहिजे. यामुळं हे आमचा समाज आज न्याय मागतोय. आज रोजी आमच्या समाजावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचा समाज कुरेशी समाज अतिशय बिछडा समाज आहे, अस्वच्छलित व्यवसाय करत आहे, तरी या समाजाला जर कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे. कारण की हे समाज ही महाराष्ट्रात राहणाराच आहे. आमच्या पिढ्याना पिढी हे भारत देशातच आमचे वंशज जन्मलेले आहे आणि इथंच मरणार आहे. हे समाज पण ह्या महाराष्ट्र शासनाच्या कुठंतरी निगराणीत येत आहे आणि समाजाची महाराष्ट्र शासनानं कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे या अपेक्षानं आम्ही महाराष्ट्राच्या सरकारकडे पाहतोय. श्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस किंवा त्यांच्यासोबत असलेले सर्व महाराष्ट्रातले मंत्रिमंडळातले मंत्री महोदय, आमदार महोदय यांनी कुठंतरी शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची आणि कुरेशी समाजाची दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, हे मागणीच्या उद्देशानं आम्ही आज जिंतूर तालुका, जिंतूर तहसीलवर सर्व समाजाच्या वतीनं मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि आमची प्रमुख मागणी हेच आहे की आम्हाला व्यापार करायला काय म्हणजे गोवंश कायद्याचा आमचा समाज 100% स्वागत करतो, याच्या अगोदर बी केलेला आहे, आज बी करतो आणि उद्याही करणार. शासनाच्या विरुद्ध जाऊन आमचा समाज कोणताही गैरवर्तणूक याचा अगोदर केलेली नाही आणि पुढेही करणार नाही, अशी मी गवाही देतो समाजाच्या वतीनं. आणि कुठेतरी आम्हाला आमच्या माझ्या समाजाला, माझ्या शेतकऱ्याला, माझ्या व्यापारी बांधवाला कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे, अशी शासनाकडून अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.